नमस्कार, your recipe book तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. हिवाळा विशेष सिरीज आपण सुरू केली. आज असाच एक हिवाळ्यामध्ये बनवला जाणारा आणि सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आज आपण बनवतोय, gajarcha halwa. gajarcha halwa बनवत असताना गाजर किती वेळ भाजायचं किंवा दुधामध्ये किती वेळ शिजवायचं, किती तूप वापरायचं, म्हणजे अगदी gajarcha halwa छान दाणेदार तयार होईल, हे बऱ्याच वेळेला काही जणांना लक्षात येत नाही. त्यामुळे इथं मी आज तुमच्यासोबत अशी एक पद्धत शेअर करणार आहे किंवा असं एक टाइम मॅनेजमेंट तुम्हाला देणार आहे. त्यामुळे गाजर किती वेळ भाजायचं, दुधामध्ये किती वेळ शिजवायचं, साखर घातल्यानंतर किती वेळ शिजवायचं, पहिली स्टेप कोणती, दुसरी स्टेप कोणती, हे सविस्तर तुमच्यासोबत शेअर केले. त्यामुळे gajarcha halwa अगदी दाणेदार तयार होतो, अजिबात चुकणार नाही. जमिनीचा सातबारा तुम्ही काढलाच असेल. आज तीच पद्धत वापरून इथं आपण gajarcha halwa बनवतोय. बऱ्याच वेळेला माझ्या स्वयंपाकघरामध्ये ही पद्धत वापरून मी gajarcha halwa करून बघितला, परत प्रत्येक वेळेला नवीन व्हेरिएशन्स वापरले आणि अतिशय उत्तम पद्धतीने तयार होणारा gajarcha halwa आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. एक किलो गाजरचा किस घेतलाय. गाजर खिसताना असे छान लांब लांब खिसून घ्यायचे. इथे गाजर घेत असताना मी केशरी गाजर घेतली होती, पण गाजर घेताना थोडंसं लालसर बघून घ्यायचं. अगदीच लाल भडक गाजर इथं मी घेतले नव्हते, कारण ती चवीला फारशी चांगली लागत नाहीत. यासाठी लागेल पाव किलो साखर, शंभर ग्रॅम मिल्क पावडर. एक किलो गाजरासाठी जवळपास तीनशे ग्रॅम साखर लागते, म्हणजे gajarcha halwa चवीला अगदी परफेक्ट तयार होतो. पण सोबतच आपण इथं मिल्क पावडर सुद्धा वापरतोय. शंभर ग्रॅम मी मिल्क पावडर घेतली आहे, म्हणून साखर घेत असताना इथं आपण पाव किलो घेतले. जर तुम्हाला मिल्क पावडर वापरायची नसेल तर तीनशे ग्रॅम साखर घेतली तरी चालेल. दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. इथं मी दुधावरच्या सायसहित हे दूध घेतलेलं आहे. इथं दूध घेत असताना एक लिटर दूध मी चांगलं गरम करून घेतलं, गार केलेलं आहे. त्यावरची जी साय धरली होती त्या साय सहित इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. पण तुम्हाला जर अर्धा लिटर दुधाची पिशवी डायरेक्ट वापरायची असेल, म्हणजे हलवा करत असताना तसं वापरलं तरी चालेल. फक्त आदल्या दिवशीची दुधावरची साय आहे ती दोन चमचे तुम्हाला एक्स्ट्रा वापरावी लागेल. त्यानंतर सुकामेवा घेतलेला आहे, बदाम, काजू आणि मनुक्याचे तुकडे. संपूर्ण सुकामेवा मिळून साधारण पाव कप हा सुकामेवा होईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गाजरच्या हलव्यामध्ये मनुके कसे काय, तर खरंच सांगते मनुके सुद्धा खूप छान लागतात, एकदा नक्की ट्राय करा. पण जरी तुम्हाला मनुके वापरायचे नसतील तर काजू बदामचे जे काप आहेत ते सगळं मिळून पाव कप होईल इतकं आपल्याला लागेल. ठीक आणि अर्धा कप साजूक तूप. तूप घेताना खूप घट्ट नाही किंवा खूप अगदी पाण्यासारखं सुद्धा नाहीये. वजनी प्रमाणात म्हणाल तर शंभर ग्रॅम हे साजूक तूप आहे. दोन मोठे चमचे वेलची पावडर. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता गाजरचा हलवा करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जे दूध आपण घेतले ते आपल्याला गरम करायला ठेवायचे. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि हे दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. तर साधारण हे पाचशे एम एल दूध आहे, तर पन्नास ते शंभर एम एल दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. म्हणजे अंदाजाने म्हणाल तर दोन कप हे दूध आहे, त्यातलं आपल्याला दीड कप हे दूध करून घ्यायचंय. दूध आटवत असताना सतत हलवत नका राहू, थोडा वेळ याला असंच ठेवायचं. याच्यावरती साय तयार झाली, याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि पुन्हा थोडा वेळ आटवून घ्यायचं. याच्यावरती जी काही साय तयार होती ना त्याचे छोटे छोटे तुकडे तयार झाले पाहिजेत. आता काय करूयात, आपल्याला गाजरचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी घेतलेल्या तुपातलं पाव कप तूप यामध्ये घालून मध्ये चार चमचे तूप मी शिल्लक ठेवले, बाकीचं तूप आपण कढईमध्ये काढून घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये संपूर्ण गाजराचा किस घालायचा आहे. आता गॅस कमी ठेवूयात आणि हे गाजर आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. ते घेतलेल्या तुपामध्ये गाजरचा किस फक्त मी एक जीव मिसळून घेतला, खूप जास्त वेळ नाही परतलेलं. तुपाचं छान कोटिंग घेऊन गाजराला हलकासा पिवळसर रंग येतोय. हे पहा, दुधावरची साय धरायला लागली की याला फक्त हलकासं मिसळून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आणि याला आटवून घ्यायचं. दूध आटवत असताना साय जास्त फोडू नका, पळी ठेवायची म्हणजे दूध अजिबात उतरत जात नाही. आता यावरती प्लेट झाकूयात. गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती याला आपल्याला बारा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हो, सात बाराची मेथड आपण वापरतोय, तर त्यासाठी बरोबर बारा मिनिटं आपल्याला हा गाजरचा किस तुपामध्ये चांगला वाफवून घ्यायचा आहे. बारा मिनिटं वाफवत असताना मात्र एक दोन तीन मिनिटाच्या अंतराने याच्यावरची प्लेट काढायची, हलवा खालीवर थोडासा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा प्लेट झाकून याला शिजवून घ्यायचं आहे किंवा चांगलं वाफवून घ्यायचं आहे. गाजरचा किस वाफवत असतानाच आपल्याला दुसरीकडे दूध सुद्धा थोडंसं हलवत राहायचंय, म्हणजे ते उतू जाणार नाही. दूध असं थोडंसं आटवून मग वापरलं ना तर खवा न घालता सुद्धा गाजरचा हलवा छान दाणेदार असा तयार होतो. तर हे दूध आटवून घेऊयात आणि सोबतच दोन तीन मिनिटाच्या अंतराने गाजरचा किस सुद्धा आपल्याला खालीवर करून घ्यायचा आहे, त्याला अजिबात विसरायचं नाही. दुसऱ्या बाजूला दूध सुद्धा मिनिटभराच्या अंतराने खालीवर करायचं. हे पहा, असे सायचे तुकडे यामध्ये शिल्लक राहिले पाहिजेत, साय अजिबात फोडायची नाही. तर बारा मिनिटं झालेली आहे. दूध मी थोड्या वेळाच्या अंतराने खालीवर करून घेतलं आणि सोबतच गाजरचा जो किस आहे तो सुद्धा दोन तीन मिनिटाच्या अंतराने खालीवर करून घेतलेला आहे. आता एकदा चेक करूयात.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असा फ्लेवर येतो. ज्यावेळेला तुम्ही बारा मिनिटानंतर प्लेट काढताना म्हणजे गाजर भाजलेल्याचा अतिशय सुंदर असा वास घरामध्ये दरवळायला लागतो. गाजराचा किस थोडासा पिवळसर झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल आणि जर कढई तुम्ही पाहिलीत ना, हे पहा कढईने तूप सुटलेलं आहे, छान त्याला एक शाईन आलेली आहे. याचा अर्थ गाजर आपलं शिजायला सुरुवात झाली आहे. तर आता काय करायचं, गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि पुन्हा याला सात मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपण मगाशी वाफवून घेतला हो की नाही, आता याला प्लेट न झाकता पुन्हा सात मिनिटं याला परतवून घ्यायचं. गाजराचा किस हलवत असताना तळातून हलवायचा, म्हणजे तो सगळ्या दिशेने एकसारखा छान शिजला जातो. म्हणजे काय होतं ना, तुपाचा स्वाद रिलीज होतोच आणि सोबतच गाजर सुद्धा छान मऊसूत होतं आणि तूप आणि गाजर दोन्ही एकत्र शिजल्यामुळे गाजरचा हलवा रुचकर सुद्धा लागतो. तर बरोबर सात मिनिटं किंवा सात सात मिनिटं आपण हा गाजरचा हलवा चांगला परतून घेतलाय. दूध सुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे, बऱ्यापैकी आटलेलं आहे. दुधाला सुद्धा चांगली उकळी आली आहे. आता गॅस बंद करत हे पहा, दुधाची लेवल इथंपर्यंत होती आणि साधारण पन्नास ते शंभर एम एल दूध आपलं आटलेलं आहे. आता हे गरम गरम जे दूध आहे ते आपल्याला या गाजरच्या किसमध्ये घालायचं आहे. गॅस आता थोडासा मध्यम करायचा आहे, थोडासा मोठा करायचा आहे, खूप जास्त नाही. या दुधामध्ये गाजरचा किस चांगला शिजवून घ्यायचा. आपण सुरुवातीलाच तुपामध्ये गाजर चांगलं परतून घेतलं, त्यामुळे ते बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलंच असतं, त्यामुळे दुधामध्ये जास्त वेळ शिजवावं लागत नाही. त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा आणि सतत हलवत राहून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम ठेवून मी एक सहा ते सात मिनिटं याला चांगलं परतून घेतलेलं आहे. यातला दुधाचा अंश बऱ्यापैकी कमी झालाय, साधारण एक पाव कप दूध यामध्ये शिल्लक असेल. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायची मिल्क पावडर. बऱ्याच वेळेला काय होतं, मिल्क पावडर घातली ना की गाजरचा हलवा चिकट होण्याची शक्यता असते. तर तसं होणे यासाठी काय करायचं, मिल्क पावडर घातली ना की गॅस मोठा करायचा आणि याला पटपट हलवून मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जी घातलेली मिल्क पावडर आहे त्याचे चंक्स तयार होतात आणि जो गाजरचा हलवा आहे तो छान दाणेदार असा तयार होतो. तर इथे आपण काय केलं, पहिल्यांदा घातलेलं दूध होतं ते बऱ्यापैकी आटवून घेतलं. शक्यतो पाव कप दूध शिल्लक राहील इतकं दूध शिल्लक राहिल्यावर यामध्ये मिल्क पावडर घातली आणि मोठा गॅस करून याला मी चांगलं पुन्हा परतून घेतलेलं आहे. पुन्हा चार मिनिटं मोठ्या गॅसवरती मी परतून घेतलं, म्हणजे सुरुवातीपासून बारा मिनिटं झालेली आहेत. यामध्ये घातलेलं संपूर्ण दूध आटलेलं आहे. आता यामध्ये घालायची साखर. लक्षात घ्या, घातलेलं दूध पूर्णपणे आटल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची. साखर घालून आता साखरेसोबत याला पुन्हा थोडा वेळ शिजवून घेऊ. अजूनही आपला गॅस मध्यमच आहे, मध्ये मध्ये तुम्ही गॅस मोठा केला तरी चालेल. सुरुवातीला ही साखर विरघळेल, त्याचं पाणी तयार होईल आणि हे साखरेचं पाणी आपल्याला आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. मगाशी तुम्हाला थोडासा पांढरट दिसणारा गाजरचा हलवा साखर घातल्यानंतर जसजसा शिजत जाईल तसा याला सुंदर सुरेख असा रंग येत जाईल.
साखर घालून पुन्हा मी बरोबर सात मिनिटं याला परतून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी तर आटलेलंच आहे, पण गाजरच्या हलव्याला सुरेख असा रंग सुद्धा आलेला आहे. साखरेचं पाणी पूर्ण आटलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हलवा पूर्ण कोरडा होईपर्यंत पण शिजवायचा नाही, कारण सुरुवातीला जरी सैल वाटत असला तरी जस जसा गार होतो यातलं तूप आळून येतं आणि हलवा पुन्हा घट्ट होतो.
गॅस बंद केल्यानंतर आपल्याला जो सुकामेवा घेतलेला आहे तो तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी यामध्ये शिल्लक राहिलेलं संपूर्ण साजूक तूप घालूयात. तर साधारण चार मोठे चमचे हे साजूक तूप आहे.
तूप चांगले कडकडीत गरम झाले की यामध्ये घेतलेला संपूर्ण सुकामेवा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. काजू बदाम चांगले भाजलेले आहेत, मनुके चांगले फुललेत. मी गॅस बंद केलाय. आता यामध्ये वेलची पावडर घालायची, मिसळून घ्यायची आणि हा गरमागरम तडका आपल्याला या हलव्यावरती घालायचा आहे. खूप जास्त वेळ नाही मिसळायचं, फक्त थोडंसं खालीवर करून घ्या आणि लगेच पटकन यावरती प्लेट झाका. गॅस आपला बंदच आहे.
गरम केलेल्या तुपामध्ये आपण वेलची घातली, पटकन प्लेट झाकायची म्हणजे वेलचीचा फ्लेवर आपल्या गाजरच्या हलव्याला खूप सुंदर येतो. तर प्लेट झाकून फक्त एक दोन मिनिटं याला असंच झाकून ठेवू.
दोन मिनिटांनंतर यावरची प्लेट काढायची आणि गाजरचा हलवा खालीवर करून मिक्स करून घ्यायचा. तयार झाला आपला गाजरचा हलवा. हलवा तुम्हाला आत्ता खूप सैलसर जरी वाटत असला तरी हलवा जस जसं गार होईल यातलं तूप आळून येतं आणि हलवा पूर्ण घट्ट होऊन छान दाणेदार असा तयार होतो. हलवा आपला तयार आहे. गाजरचा किस आपण सुरुवातीला बारा मिनिटं चांगला प्लेट झाकून वाफवून घेतला. प्लेट काढून पुन्हा याला सात मिनिटं परतून घेतलं. म्हणजे आपण सुरुवातीला बारा मिनिटं आणि नंतर सात मिनिटं हा गाजरचा किस परतून घेतला. त्यानंतर आटवलेलं दूध घालून पुन्हा बारा मिनिटं याला चांगलं शिजवून घेतलं. याच दरम्यान आपण यामध्ये मिल्क पावडर सुद्धा घातली होती. दूध पूर्ण आटल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालून पुन्हा साखरेचं पाणी आटेपर्यंत म्हणजे सात मिनिटं हा गाजरचा किस साखरेसोबत शिजवून घेतला. तयार झाला सात बारा हे टायमिंग वापरून आपला गाजरचा हलवा.
तर अशा पद्धतीने आज आपण सात बारा ही मेथड वापरून गाजरचा हलवा कसा करायचा ते पाहिलं. करायला खूप सोपं आहे आणि अगदी नवशिके जरी असाल ना तरी अगदी सहजरित्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरी करू शकाल. तयार होणारा गाजरचा हलवा अतिशय दाणेदार, रुचकर आणि चविष्ट तयार होतो. तुम्हाला गाजरचा हलवा कसा खायला आवडतो, गरम की फ्रीजमध्ये ठेवलेला गार, मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.